मुंबई महापालिकेत स्वबळावर लढणार अशी घोषणा ही काँग्रेसनं केल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये नेमकं काय बिनसलंय अशी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभेत महाविकास आघाडीतले सगळे पक्ष महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढले, पण आता महापालिका निवडणुकांच्या आधी नेमकं काय चर्चा झाली आहे किंवा काय होतंय या संदर्भात आता चर्चा सुरू झाली आहे. खरं तर विधानसभा निवडणुका होईपर्यंत सगळं व्यवस्थित चाललेलं या वर्षाच्या सुरुवातीला पण पण जून जुलैपासून जेव्हा उद्धव ठा उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे आणि त्या त्यासोबतच दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येऊ लागले, त्यांची जवळीक वाढू लागली, तसतशी अस्वस्थता ही काँग्रेसमध्ये निर्माण झाली. कारण काँग्रेसनं आधीच ठरवलंय मनसेला कधीच सोबत घ्यायची नाही. काँग्रेसची हीच भूमिका आहे की मनसेसोबत कधीही युती करायची नाही, त्यांच्यासोबत जायचं नाही. पण आता उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा मनसे असतील, त्यांनी गेल्या काही महिन्यांपासून छोट्या मोठ्या निवडणुका एकत्रित लढायला सुरुवात केली आहे. त्यामुळं आता मनसे सुद्धा महाविकास आघाडीच्या सोबत येणार हे कुठेतरी जवळपास निश्चित झालंय. पण काँग्रेसला मनसेच्या सोबत जायचं नाही आहे. त्यामुळं गेल्या काही दिवसांपूर्वीच विजय वडेट्टीवार यांनी मुंबई महानगरपालिका निवडणुका या काँग्रेस स्वबळावर लढेल अशी घोषणा केली होती. आणि त्यानंतर आता इतक्यातच काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी सुद्धा आपल्या स्वबळाच्या घोषणा यांनी सुद्धा स्वबळाची घोषणा केल्यानंतर आता चर्चेला सुरुवात झाली आहे. खरं तर काँग्रेसला मनसेच्या सोबत का जायचं नाही आहे, तर ती त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे काँग्रेसची भूमिका असेल किंवा त्यांची विचारसरणी असेल. काँग्रेसला मुंबईत असलेला आपला मुस्लिम मतदार किंवा उत्तर भारतीय मतदार ही दुरावण्याची भीती कुठेतरी आहे. कारण युपी बिहारचे लोक, हिंदी भाषिक लोक हे काँग्रेस हे काँग्रेसच्या बाजूने मुंबईत तसे जास्त पाहायला मिळतात आणि मनसे याला नेहमीच विरोध करून विरोध करत आलाय. शिवाय मुस्लिम मतदार यांच्यावर सुद्धा काँग्रेसची धुरा कुठेतरी आहे, त्यामुळं आपले हे मतदार तुटतील अशी काँग्रेसला भीती आहे. त्यामुळं काँग्रेसनं स्वबळाचा नारा मुंबईत दिलाय, खास करून मुंबईत दिलाय. कारण इतर काही शहरांमध्ये किंवा इतर ठिकाणी काँग्रेस आणि मनसे हे एकत्र लढत आहे, जसं की नाशिकची पालिका निवडणूक असेल किंवा अजून काही ठिकाणे आहेत जिथे काँग्रेस आणि मनसे एकत्र लढू शकतात. पण मुंबईची परिस्थिती पाहता, इथले मतदार पाहता काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिलाय आणि त्यामुळेच आता काँग्रेस महाविका महाविकास आघाडीतून तशीच बाहेर पडली आहे. मग आता महाविकास आघाडीत कशा पद्धतीने फूट पडते या संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. तर याच काँग्रेसच्या भूमिकेबद्दल जेव्हा उद्धव ठाकरेंना विचारलं तेव्हा उद्धव ठाकरेंनी सुद्धा स्पष्ट सांगितलं की त्यांच्या घोषणेशी माझा काय संबंध, कारण त्यांचा पक्ष स्वतंत्र आहे, माझा पक्ष स्वतंत्र आहे, त्यांचा पक्ष त्यांचा निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे आणि माझा पक्ष हा माझे निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे. त्यामुळं आता याविषयी मी तरी जास्त काय बोलणार अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिलेली.
याच संदर्भात जेव्हा काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आहेत त्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणतात की आम्ही देशाचं संविधान मानणारी आहोत, मानणारी मंडळी आहोत. काही पक्ष हे सातत्यानं मारहाण करून कायदा हातात घेण्याची भाषा करतात आणि ती भाषा आमच्या संस्कृतीला खरं तर शोभणारी नाही असं वर्षा गायकवाड म्हणतात. काही पक्षांची मारहाणीची आणि लोकांना त्रास देण्याची भूमिका आम्हाला मान्य नाही असं सुद्धा मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. आणि त्याच दरम्यान ह्या सगळी मुंबई महापालिकेची निवडणूक ही स्वबळावर लढण्याची घोषणा काँग्रेसचे वडेट्टीवार असतील किंवा काँग्रेस प्रभारी काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला असतील यांनी केली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी ही फुटीच्या उंबरठ्यावर आहे का असा प्रश्नचिन्ह सुद्धा निर्माण झाला आहे. खरं तर आजच काँग्रेसचे सकपाळ आहेत त्यांनी सुद्धा ते सुद्धा ते ते असं म्हणालेत की काँग्रेस फुटीच्या महाविकास आघाडी ही फुटीच्या उंबरठ्यावर नाहीये, काहीतरी मार्ग निघेल असं म्हणतायत. पण एकूणच स्थिती पाहता आता महापालिका निवडणुकांआधी नेमका काय निर्णय होतोय याकडं पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.